ओ मावशे, साडेआठ वाजले आणि आता आपली ड्युटीवर निघायची वेळ झालेली आहे. चला तर आता निघूया पुढे. इकडे दुर्वा शाळेत निघाले. आता आपण आपला डबा घेणार आणि निघणार आपल्या ड्युटीवरती. पियू पण उठलाय. पियू हाय कर. काय बघा, आईला पण आता शेतात सोडायचं आहे वरती. शेती तर झाली आणि आता इकडे भाजीची सगळी तयारी चालू आहे. सगळं शेण वगैरे टाकलेलं आहे. तिकडे वांगी लावलेली आहे. तर आता आपणाला हा नाचणा घेऊन जायचा आहे खाली खलावरती, कारण आता नाचणा जोडायचा आज. नाचणा खाली खलावरती नेऊन देतो. आणि या नारलीचे झापाचे काय म्हणतात त्याला गे, पोकाटे. हे पोकाटे घेते आई नाचणा सोडण्यासाठी. गाडी वगैरे लोड झाली, त्याच्यानंतर निघालो आपण आपल्या मार्केटच्या दिशेनं. आज बऱ्यापैकी गाडीमध्ये लोड होता आणि थोड्या वेळाने येऊन पोचलो आपण जाकादेवीमध्ये. आज काही एवढं ट्रॅफिक वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे जरा आपण पण सकाळी लवकर निघालो होतो, साडेदहाच्या दरम्यान निघालो होतो. कारण लवकर निघालो तर संध्याकाळी लवकर यायला होतं, कंटाळासुद्धा येत नाही मार्केटमध्ये, कारण दुपारी ऊन वगैरे पडलं ना. तर आता दुपारचे साधारण मंडळी दीड वाजायला आलाय आणि अजून दोन तीन आउटलेट झाले की जेवणार. जोराची भूकसुद्धा लागली आणि ऊन पण तेवढंच आहे. जेवढी थंडी पडते तेवढं ऊनसुद्धा पडतंय. तर म्हणजे हे बघा इकडे आता फेरीबोट आले आणि सध्या गर्दी कमी असल्यामुळे जास्त काही गाड्या नव्हत्या वेटिंगमध्ये. आणि इकडे दोन काकी मासेसुद्धा पकडतायत आणि गरवणीचं काम करतायत. आम्ही जातो पावसाळ्यामध्ये नदीवर गरवायला. इकडे खाडीमध्ये बघा इथेच गरवतायत. गाड्या आता आतमध्ये जात आहेत, पुढे जाणार तिकडे तवसाळला. सकाळी लवकर गेलो होतो म्हणून आज संध्याकाळी सुद्धा साधारण साडेचारच्या दरम्यान मार्केट वगैरे सगळं आटपलं. तरी पण कसं सुस्तीही येतेच, म्हणून म्हटलं संध्याकाळी मस्तपैकी फ्रेश होण्यासाठी एकच उपाय आहे, ती म्हणजे चाय. खंड्यामध्ये थांबलो, मस्तपैकी एक गरमागरम गुळाची चायचा घोट घेतलेला आणि नंतर तिथून निघालो आपण आपल्या घराच्या दिशेनं. तर फायनली आता सहा महिने पाऊस पडून आता संपलेला आहे मंडळी. तर तिथून डायरेक्ट गोडाऊनला आलो आपण, गाडीची कागद वगैरे सोडायचे होते. तर मंडळी व्हिडिओ आता इथेच संपते. व्हिडिओ जर का आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.